मेरे समय से चालान में जितना है उतना ही जा रहा है, झूठा ब्लेम नहीं. रही बात प्रमोद की, और मुकदमा ठोंगी 354 का भी.
या आहेत यूपीच्या लेडी सिंघम. त्यांचा दरारा पाहून तुम्हीही भारावून जाल. मात्र त्यांच्यासोबत जे घडलं ते ऐकून तुम्ही अवाक व्हाल एवढं नक्की. या लेडी सिंघमची अर्थात श्रेष्ठा ठाकूर यांची फसवणूक झाली आहे. IRS अधिकारी असल्याचे सांगून एका भामट्याने त्यांच्याशी लग्न केलं. या भामट्याचे सत्य कळायला थोडा उशीर झाल्याने श्रेष्ठा यांनी संसार तसाच सुरू ठेवला. मात्र फसवणुकीचे प्रकार काही थांबवायचे नाव घेईना. दरम्यान श्रेष्ठा यांच्यासोबत नक्की काय घडलं, त्यांची फसवणूक कशी झाली जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रेष्ठा या उत्तर प्रदेशमध्ये तैनात असलेल्या डेप्युटी SP आहेत. त्यांच्यासोबत हा धक्कादायक आणि खळबळजनक प्रकार समोर आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. सविस्तर असे की श्रेष्ठा या सध्या शामली जिल्ह्यात तैनात आहे. 2018मध्ये त्यांचे लग्न रोहित राज नावाच्या व्यक्तीशी झाले. एका मॅट्रिमोनियल साईटवर त्यांची ओळख झाली. रोहितने 2008च्या बॅचचा IRS अधिकारी असून रांचीमध्ये उपायुक्त असल्याचे सांगितले. दरम्यान श्रेष्ठा यांच्या नातेवाईकांनी त्यांची चौकशी देखील केली. तेव्हा रोहित राज नावाचा व्यक्ती खरोखरच IRS अधिकारी असल्याचं त्यांना समजलं. खरं तर एकसारखे नाव असल्याचा फायदा या आरोपीने घेतला व श्रेष्ठा यांच्यासोबत धूमधडाक्यात लग्न केलं. यानंतर जेव्हा श्रेष्ठा यांना पतीबाबत खरे समजले तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. मात्र समाजासमोरही जायचं होतं म्हणून त्यांनी नमतं घेत संसार सुरूच ठेवला. परंतु पती फसवणूक करायचे प्रकार काही थांबवत नव्हता. श्रेष्ठा यांच्या नावावर तो अनेकांकडून पैसे वसूल करू लागला. अखेर त्यांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. तोवर लग्नाला 2 वर्ष उलटली होती. घटस्फोटानंतरही या भामट्याने लोकांची फसवणूक करणे सोडले नाही. महिला पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती असलेल्या जिल्ह्यामध्ये जाऊन लोकांची फसवणूक त्याने सुरूच ठेवली. सध्या तो गाझियाबादच्या कौशांबी पोलीस स्टेशन परिसरात राहत होता. तो लोकांना आपल्या नावाने फसवत असल्याचे पाहून श्रेष्ठा यांनी अखेर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. आरोपीने महिला पोलीस कर्मचाऱ्याकडून लाखो रुपये घेतले आहेत. आता पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आणि सध्या या प्रकरणाची चौकशी देखील सुरू आहे. मात्र एका पोलीस अधिकाऱ्यासोबत असा प्रकार घडत असेल तर सर्वसामान्यांचं काय, असा सवाल उपस्थित होत आहे.